झटपट मराठी सिरियल्स ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये जेव्हा ह्या बाईजाबाईने जो काही सामुदायिक सोहळा, जो काही कार्यक्रम ठेवलेला असतो, ह्या सोहळ्यामध्ये आपल्या ह्या बाईजाबाईने कृष्णाला सुद्धा आमंत्रण दिलेलं असतं. कृष्णा आणि भक्ती दोघी तिथे आलेले असतात आणि हे सामुदायिक सोहळे जे आहे ते पार पडत असतात. आणि तेवढ्यामध्ये आपल्या ह्या भक्तीचा नवरा जो असतो पहिला, त्या मुलाचं लग्न एका मुलीशी जेव्हा बायजाबाई लावत असतात तेव्हा ही कृष्णा लगेच त्या मुलाला ओळखते आणि लगेच बायजाबाईंना बोलते की थांबा, अहो हा जो मुलगा आहे तुम्ही याचं लग्न लावता, हा आमच्या भक्तीचा नवरा आहे, त्यामुळे तुम्ही असं काही करू नका. तेवढ्यामध्ये हा दुष्यंत जो आहे, दुष्यंत तिथेच असतो. दुष्यंत तर ह्या कृष्णाला बोलतो की तू माझ्या आईचा अपमान करायला निघालीस का? तेव्हा कृष्णा बोलते की मला अपमान करायचा नाही आहे कुणाचा, परंतु खऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे असंही कृष्णा आता सर्वांसमोर जेव्हा बोलत असते तेव्हा बायजाबाई कृष्णाकडे बघतात, दुष्यंतला बोलतात की नाही नाही, त्या मुलीचं जे काही म्हणणं आहे ते खरंही असेल, कारण ती मुलगी खोटं बोलत नाही आहे, ती खरं जे आहे तेच बोलते. असं बायजाबाई आता जेव्हा कृष्णाची बाजू घेऊन बोलतात तेव्हा हा जो काही आपला दुष्यंत आहे तो ह्या कृष्णाकडे बघत राहतो. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.